नमस्कार, मी तृप्ती पालकर. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यात रेव पार्टीमध्ये पडलेल्या धाडीमध्ये एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक करण्यात आली. या प्रकरणी एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक प्रश्न उपस्थित केले. मी महाजनांवरती केलेल्या आरोपांमुळेच कुटुंबाला बदनाम केलं जात आहे अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी दिली आहे. इतकंच नाही तर खडसेंनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्यावरती पाळत ठेवली जात असल्याचा व्हिडिओ दाखवलाय. काही पोलीस साध्या वेशामध्ये आल्याचा आरोप खडसेंनी केलाय. एकनाथ खडसे यांनी थेट पत्रकार परिषदेमध्ये आपल्यावरती पाळत ठेवली जात असल्याचा आरोप केलेला आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. पुण्यात रेव पार्टीमध्ये पडलेल्या धाडीमध्ये एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक झालेली आहे. या प्रकरणामध्ये आज एकनाथ खडसे पत्रकार परिषद घेऊन बोलणार होते आणि त्यानंतर एकनाथ खडसे यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत या संपूर्ण प्रकरणासंदर्भात माहिती दिलेली आहे. मी महाजनांवरती केलेल्या आरोपांमुळे माझ्या कुटुंबाला बदनाम केलं जातंय अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिली आहे.
या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला आता पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले 8 ते 10 पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद पत्रकारांसमवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी 8 ते 10 पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो. आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? पत्रकार परिषदेत बसण्यात येऊन बस अधिकार दिला. एकंदरीत या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे. माझा तोंड बंद करण्याचा का प्रयत्न होत आहे? माझ्या छातीवर 10-10 पोलीस या ठिकाणी का आणले जात आहेत? काय कारण याच्या मागे आहे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते, हे पोलीस आहेत, ते घरामध्ये 3-4 पोलीस होते, बाहेर 7-8 पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहे, सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलो आहे. त्यांना विचारलं ते म्हणाले जगदाळे नावांचे PA आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा. एक जगदाळे नावाची PI आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी जे सांगितले माहिती तुम्हाला देतो. आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर उचक का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे.
या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी माझे सहकारी सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल सर, एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन एक असा व्हिडिओ दाखवलेला आणि दावा केलाय की त्यांच्यावरती पाळत ठेवली जाते. प्रकरण किती गंभीर आहे?
नाही, ते घडलंय, कारण जेव्हा प्रेस सुरू होती तेव्हाच साध्या वेशातले पोलीस तिथे आले होते. पत्रकारांच्या ते लक्षात आलं नाही, पण रोहिणी खडसे यांच्या ते लक्षात आलं. त्या घराच्या बाहेर आल्या आणि त्यांनी आता जे स्क्रीनवरती खडसेंनी दाखवले व्हिडिओ, ते रोहिणी खडसे त्यांच्या कन्येनीच ते व्हिडिओ शूट केलेले आहेत. आणि त्यांनी विचारलं पण तेव्हा हडपसर पोलीस स्टेशनचे PI जे जगदाळे आहेत त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही हे पोलीस पाठवलेले आहेत. अर्थात साध्या वेशामध्ये ते पोलीस का पाठवले हा खरा प्रश्न आहे. आणि पाळत ठेवण्याचा जर मुद्दा आहे तर हे पण लक्षात घ्यायला हवं की जे आता ह्या प्रकरणातले, ह्या कथित ड्रग्ज प्रकरणातले जे आरोपी आहेत खेवलकर, जे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत, त्यांचं हे घर आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांनी येणं हे आता कुठल्या औचित्याला धरून आहे माहिती नाही, कारण प्रेस कॉन्फरन्स ही आधीच सांगण्यात आलेली होती, त्याप्रमाणे सगळ्याच माध्यमाचे इथे पत्रकार होते. ती प्रेस कॉन्फरन्स संपली, जवळपास 30-35 मिनिट ती प्रेस कॉन्फरन्स चालली. ऑफ रेकॉर्ड पण नंतर बऱ्याच गप्पा सुरू होत्या. आता प्रश्न सगळ्यात मोठा उपस्थित होतो तो असा की प्रेस कॉन्फरन्समध्ये जे एकनाथ खडसे बोलले त्याच्याशिवाय ऑफ रेकॉर्डमध्ये ते जे बोलले ते कुणाला ऐकायचं होतं का? कारण ऑफ रेकॉर्डमध्ये राजकीय नेते बऱ्याच गोष्टीचा खुलासा पत्रकाराकडे करत असतात आणि असं लक्षात येत आहे, कारण त्यांच्या लिव्हिंग रूम मधला जो CCTV camera आहे त्याचा CDR त्यांनी काढून नेलेला आहे, त्यामुळे त्याचे रेकॉर्डिंग तर होऊ शकत नाही. हे जे पोलीस कर्मचारी आले होते त्यापैकी एका पोलीस कर्मचाऱ्यांनी तिथे काही व्हिडिओ शूट केलेत असं खडसे यांचं मत आहे. आता ऑफ रेकॉर्डमध्ये खडसे हे प्रफुल्ल लोढा याच्या संदर्भात बऱ्याच गोष्टीबद्दल बोलले. ऑफ रेकॉर्डमध्ये सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या दोन मंत्र्यांच्या सीडी बद्दल बोलले, तर हे काय करायचं होतं का असा प्रश्न आहे.
नक्कीच नेमका उद्देश या पोलिसांचा काय होता साध्या वेशामध्ये या ठिकाणी येऊन उभं राहण्याचा हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद राहुल सर संपूर्ण माहिती करता.